श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आहे अमावस्या. मौनी अमावस्या असल्यामुळे या दिवशी जर तुम्ही सात लवंगा जाळल्या, जर शत्रू तुमचा हा खूप त्रास देत असेल तुम्हाला आणि तो शांत होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या मार्गातून दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी एक छोटासा टोटका म्हणजे तोडगा तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला याचा सात सात साबूत लवंगा घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्याला वरती गोंड्या असतात, फुटलेल्या तुटलेल्या नाही, अशा सात लवंगा घ्यायच्या आहेत. त्याला समोर फुलं असतात. त्या अमावस्येच्या दिवशी आपल्या उजव्या हातावर या सात लवंगा घेऊन एकवीस वेळा क्रिया करायची आहे. म्हणजे ती कोणती क्रिया? तुमच्या शत्रूचं तुम्ही नाव घ्या आणि एक फुंकर त्या सात लवंगावर मारा. म्हणजे फुंक मारायची, शत्रूचं नाव घ्यायचं आणि त्या लवंगावरती हळूच फुंकर मारायची. असं एकवीस वेळा आपण करा आणि कल्पना करा की आपल्या शत्रूची सर्व शक्ती नष्ट होत आहे. आता तो इथून पुढे आपल्याला कसलाही त्रास देणार नाही. नंतर या लवंगा तुम्ही आपण आपल्या घरात किंवा घराच्या बाहेर कुठेही दक्षिण दिशेला ठेवून द्यायच्या आहेत. एखाद्या कागदामध्ये गुंडाळून ठेवून द्या. ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण या लवंगा त्या ठिकाणी जाळायच्या आहेत. तुम्ही त्या घरात जाळू शकता, घराच्या बाहेर त्या जाळू शकता. जाळल्यानंतर त्याची जी राख आहे ही राख आपल्याला आपल्या शत्रूच्या अंगणामध्ये टाकायची. जरी शत्रू घरातला असला तरीसुद्धा आपण आपल्याच अंगणामध्ये ही राख टाकून द्यायची. जर जिथे टाकणं शक्य नसेल तर दक्षिण दिशेला बरोबर आपल्या घराच्या दक्षिणेकडे कुठेही आपण ही राख फेकून देऊ द्यायची आहे. अजून एक गोष्ट आपण करायची, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये दक्षिण दिशेला आपण एक फूल लावायचे, कण्हेरीचं फूल लावायचं आहे. या कण्हेरीचं फुलाचं लाल रंगाची फुलं यायला हवीत असं एक कण्हेरीचं रोपटं तुम्ही आता घरात जर शत्रू असेल तर तुम्ही ज्या रूममध्ये राहता त्या ठिकाणी पण करू शकता. त्या घरात पण काळजी नसावी, कारण दक्षिण दिशेला एक कण्हेरीचं रोपटं निश्चितपणे आपण लावा, त्याची काळजी घ्या. आणि आपल्या घरातला जो खूप बूट खूप जास्त खराब झाला आहे असा एक बूट घेऊन आपण त्याच्यावरती शाईनं आपल्या शत्रूचं नाव लिहायचं आहे आणि घरात किंवा अंगणात दक्षिण दिशेला हा बूट लटकवायचा आहे. अंगणात लटकवा किंवा घरात लटकवा, दक्षिण दिशेला हा बूट कायमस्वरूपी लटकून ठेवा. तुमचा शत्रू गुडघ्यावर येईल, त्याची सगळी शक्ती क्षीण होते आणि तो पुन्हा तुम्हाला कधीही त्रास द्यायचं काम करणार नाही. जर तुम्हाला अडकवणं शक्य नसेल तर तुम्ही तो दक्षिण दिशेला बूट ठेवून द्यायचा आहे. शनिवारी केलं तरीसुद्धा चालतं. तर एक तर म्हटलं शनिवार आणि दुसरा अमावस्या निश्चितपणे करून पहा. भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती कृपादृष्टी दाखवतील. श्री स्वामी समर्थ.
कृपया अशा उपायांचा वापर करू नका, कारण त्याचा उलट परिणामही होत असतो. पण शत्रू फारच त्रास देत असेल आणि तो आपल्याला खूप भी म्हणजे वातावरण भीतीदायक असेल तर तुम्ही हा उपाय करा, पण निष्पाप जीवांना कुठल्या त्रास देऊ नका, कारण त्याचे उलट परिणाम होत असतात आपल्या आयुष्यामध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ.